काय करते मम्मी?
चालली भाजी करायची तयारी. शेपूची भाजी आणलेली पप्पानी, शेपूची भाजी करू. आणि ह्या ईशाकाने आळूच्या वड्या बनवल्या तर ते उकडून ठेवत्या, ते तळून काढू. आता भाजी साफ करून कापून घेते. हे कर लगेच. कवळी भाजी निभार नाही लय. शेपूची भाजी वाताला त्याला चांगली असती म्हणून थंडीमध्ये त्याच्यामध्ये खायची शेपूची भाजी चांगली असते. मला तर हरा भाजीपालाच आवडतो जास्त. वाटा वाटाणे नाहीत आवडत, मूग मटकी आवडते, वाटाणे नाहीत आवडत. चला आता भाजी कापून झाली. आता भाजी बनवायची तयारी करते. शेंगदाणे ते भाजून घेते, लसूण साफ करते, मिरच्या घेते. ठीक आहे का? भाकरी झाल्या का ग?
हा.
भाकरी चपात्या झाल्या वाटतं ईशाकाच्या. भाकरी करायच्या का? तिच्या भाकरी झाल्या का मग मी भाजी बनवणार आहे. चला आता ईशाकाच्या भाकरी झाल्या का? एवढी भाकर भाजती लास्टची. आता भाजीचे भाजी बनवून घेते.
हा.
गॅस बंदच केला लगेच, बारीक करायचा तर त्यात हवा हे झाला का मग ते नाही झाला पटकन चालू, नाही तर मग नुसता फर्र वाजवतो. पहिलं वड्या तळून घेऊ का नाही तर? हा वड्या वड्या तळून घेते, मग तेल ओतून काढून मग त्या ह्याच कढईत भाजी बनवते.
कसं पण तर.
आता पहिलं वड्या तळून घेते, वड्या तळून घेते, मग तेल ओतून काढते आणि ह्याच कढईत मग भाजी बनवते. त्या तळलेल्या वड्या मस्त लागा त्याला, याची भाजी पण छान लागते.
हम्म.
आपला काळा मसाला बनवून भाजी बनवायची छान लागेल. तेल टाकून घेते म्हणजे वड्या कापूस तर तेल गरम होईल. लय दिवसातून आळू वड्या केल्या तर नव्हत्या.
बस तेल तापलंय, आता वड्या टाकून घेते. हे काय बिना तळलेल्या काढून दिल्या इथं.
हा, मला बिना तळाय. बरं झालं.
बस झालं एवढं का अजून तू?
बस झालं, बस झालं.
मला माहिती होतं तुम्ही तेलकट खाणार नाही म्हणून मी पहिल्याच काढून ठेवल्या.
इथलं कर दोन तीन अजून खराब होते ते.
कशाला भाजलं तेवढ्या ना?
बस झालं, बस ठीक.
गार झाल्या का लय कुरकुरीत लागायच्यात मग. तळाच्या तो इकडे लसूण साफ करून घेते भाजीसाठी. मिरच्या निशिते. चला आता मिक्सरला लावून आणते. आता वड्या तळून झाल्या, आता काढून घेते सगळ्या. आता मस्त तीळ बीळ टाकून बनवल्या. आता कडक केलेल्या त्या ना, मग गार झाल्या का लय मस्त कडक लागत, कुरकुरीत. पडायचं बाय अंगावर माझ्या. लसूण टाकून देते, लसणाची फोडणी देणार आहे. भाजी धुवून घेते. करपलले. लसूण लाल झालाय, भाजी टाकून घेते आता.
मुगाची डाळ टाकून घेते थोडी. आणि टमाटर टाकी दे. आणि शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण हे असं आबडधोबड वाटून घ्यायचा आणि तो पण टाकायचा. अशी बाजरीच्या भाकरी संग अशी मस्त लागत शेपूची भाजी अशी बनवलेली. चवीनुसार थोडं मीठ टाकून घेते. मस्त भाजी शिजून एकदम कोरडीफट झाली भाजी. आता गॅस बंद करते. घेऊन पाच दहा मिनिटांनी जेवण करू. जराची आंघोळ झाली, सगळे तयार झाले की मग जेवण करून घेऊ. बघा दीदी भेळ बनवायसाठी कांदे, टमाटे, कोथिंबीर कापी दिये. भेळ बनवणार आहेत आज. दीदीने कांदा, टमाटर, हिरवी मिरची, अजून कोथिंबीर कापिली. आता मी त्या शेव कुरमुरे टाकून मिक्स करते. बस का ग?
बघ ना तुझ्या हिशोबानं, बस नाही तर.
बस झालं. मीठ टाकीते थोडं थोडं आपलं चवीनुसार टाकते.
आम्ही लिंबू नाही आणलं, <laughs> विसरून गेलो.
हे बघा, मस्त झणझणीत आपली भेळ.
चल घे आता तिकडं.
हम्म.
बस का? घ्या थोडं. तुला हे सांगू? भाकर खायची कणा कणा.
खाई खाई.
चपाती नसली खायची, भाकर खातला खायची.
आज दवा खायचा, थोडी जास्तच भाकर खाय किंवा चपाती तुला जे
हा,
पप्पा,
आवडते खा.
त्या गोळ्या पोटात.
ती चपात्या भाकरी करते आणि घाम येतो ना, मग पाणी कमी हो.
हा, बरोबर आहे. पाणी जास्त पिजायचे बेटा.
पाणी प्यायचं सकाळी उठलं का एक तांब्यावरून पाणी प्यायचं.
मला पण असं व्हायचं माहितीये का आधी, मला घाम आला की माझं लगे हातपाय थरथर कापायचे.
दीदी तो तिला बी टाकली त्याच्यात.
हे बघ.
आज दादा लवकर जायचं होतं, नाही तर खाल्ले असते त्यांनी. त्यांना नाही खाल्ले मला
त्यांना ते बिना तळलेलं.
तशी तशी.
उठल्यावर थोडं बसून घ्यायचं, आरामात पाणी प्यायचं आणि मग
किती काय कुरमुरे ते नुसते. तुला दिले ना मग दादाला संध्याकाळी देवा बोलून आल्या परत.
बस.
आता एक कांदा ते वास मार नाही, दुसरी आणली ना दुकानातून मग येताना परत.
शेव टाटा तुमच्या.
मला तुला कुठे मग ही
हा.
पप्पाला थोडंसं दिली.
पप्पा रोज खाते. वड्यामध्ये मी तीळ नसते टाकली, दिवसाला तीळ टाकली.
हे खाऊन बघा नाही कशी.
खाना कसरच लागत नाही. कडक मस्त.
ही बी तशी लागते मस्त खायला.
हा,
आम्ही रात्री नाही खाल्ली, तुम्ही चालायला गेले तर.
लोणचं देऊ का तुला? देऊ का तुम्हाला?
मला तुमच्या चिंच आवडते, आंबट.
तुला देऊ का? मला लय आवडतंय पण हातपाय दुखायला लागले.
हो, खा ना.
खायचं, घरातलं काम उरकलं, झोपायचं.
झोपतो ते बरोबर.
हा, टीव्ही नाही बघायचे सारखं जास्त. आणि मग आपलं खायचं तुम्हाला घरातलं काम उरकून तर एक दीड वाजते, मग झोपायचं. चार पाच वाजता उठायचं, मग टीव्ही लावून आपलं काम करत बसायचे. हा फुलं काय तुमच्या दोघीला जे बनायचं खायचं बनायचं, चपाती भाजी नाही तर मग खिचडी, नाही तर फुलवर आहे, फुलवरची भाजी ते बनायचं. माझ्या जिभेला उगाचच फुली आली शेंड्याला, खाता येईना काही, असं लागलं जास्त नाही होत. जेवणाच्या आधी गोळी देऊ का? ताप चेक करा. होता का? आवाज कमी कमी केला,
पप्पा म्हणाले
त्याची चालू म्हणजे म्हणून
कमी खायचा. तर आता पाणी बिणी बदली झाले ना, म्हणून मी बोलते थोडा दिवस. आणि दुपारी जेवायचं जायचं,
धावपळ होती.
खातो आम्ही दुपारी.
ते शंकर काय शंकर बाळ येत नाही, पास्ता बिस्ता आणून ठेवलेला ते बनवून खायचा तुम्हाला आवडत होतं.
तुमच्यासाठी पास्ता घेऊन येतो पप्पा म्हणून आज जाताना.
काय?
हा आम्ही येणार आहे.
दोन चार हलायचे आपल्या मटकं पुसून चांगलं खायचं.
हल्लच नाही दोन तीन दिवस हल्लच नाही.
भरून घेतो आता परत भरून घेऊन मग झाकून.
आहे ना पाणी, थोडं पाणी नका घेऊ.
पाणी नव्हतं घेतलं, वरचं वरचंच काढलं.
गावाची बाजरी मग भाकरीचीच मस्त लागायला आणि हे सगळ्यांनी कडक केला मस्त. माझ्यासारख्याच मोठ्या भाकरी करते.
माझ्या भाकरीला पापडच येत नसतो.
बाहेरची भाकर पापड घेतली.
माझ्या भाकरी करते माझ्यासारख्या.
मला मोठ्याच आवडतं.
तुम्हाला भेळ गळ्यात लागली.
भेळ एक काढून घ्या ना तुला.
भाकर खायची की भाकर देऊ तुला, चपाती नसली जमत.
भेळ याच्यात काढून घ्या ना खाते.
तू काय
<clears throat>
हॅलो, काय नाही, जेवण करते. काकालाच फोन करते. हा. मम्मीला काय केलं होतं? तुम्ही नाही गेले का घरी अजून? तुम्ही जेवले का? हा. काय झालं? काय ना.
राम राम. हो, जेवण चालू होतं.
भाजी घेऊ.
मला कधी
उडी घे ना.
कुठं?
बोळ्या खायला घे ना.
नको नको.
हा, जाऊ मग आराम टाइम जाऊ बाराला एकला. काय चालू बाकी? हा हा गावाला ना
दादा निघ सामान सांगायचं निघ सामान.
नका.
येणार त्याला काही मोकळे, त्याला तिकीट फ्री बसचं. सरकार त्याच्यातर्फे, आपल्याकडून नाही, सरकार आपल्याकडून पैसे घेते. हा ना. या मग जेवायला. सगळे लोक बिक दुखत होते. तिला असं अंगात म्हणजे हे झालं, काय म्हणते ते, रब रब होती, रब रब. दवाखान्यातून घेऊन आला होता. तिला म्हणजे जेवण करून गोळ्या खाऊन काय म्हणतात, धावपळ इकडे तिकडे आम्ही नीट.